मित्रांनो, शुभ सकाळ, thank you. मला एक व्हिडिओ आत्ता एक मोबाईलवर आलेला आहे की जरांगे पाटलाला साडणी घालणार हा माणूस कोण आहे मित्रांनो? अरे तुम्हाला लाज वाटून द्या लाजा. अरे 96 कोळी शिवाजी महाराजांचा आमचा मराठे आम्ही एकच एक 96 कोळी मराठा मित्रांनो. आम्ही जे शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे प्रत्येक 12 बलुतेदारे मिळून स्वराज्य निर्माण केले मित्रांनो. आ तुम्हाला काय माहिती आहे मित्रांनो शिवाजी महाराजांचं काय होतं, मराठे कसे आहेत? जरांगे पाटलाला तुम्ही साडी नेसवता, तुम्हाला लाज वाटत नाही? अरे आम्ही तुमच्या आंबेडकरला, आंबेडकर हे सगळेच आम्ही जाती धर्माला धरून आहेत मित्रांनो. तुम्हाला काय माहिती जरांगे पाटलाविषयी? तुम्ही आंतरवाली सराटीला गेलतात का? त्या आया बहिणींवर एवढे अत्याचार झालते, एवढे गोळीबार केले, तुम्ही त्या टायमाला कुठे झोपी गेला होतात का? हा तुम्ही होतात का? आमचे गरीब गरीब लोकांना, आमचे गरीब, आम्ही शेतकरी आहेत, आम्हाला आरक्षण ना, नोकरी नाही, काही नाही आमच्यासारखी मुलांना. हा तुम्ही असे फोटो टाकता जरांगे पाटला, तुम्हाला थोडी शरम नाही वाटत? हा एवढं काय आहे तुम्ही सांगा ना मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओवर आज तुम्ही बघा, जरांगे पाटलांमुळे आज अख्खा महाराष्ट्र स्थिर झाला मित्रांनो. एकच पुत्र धावून आला, ह्याच्या अगोदर कोणी सुद्धा नव्हतं मराठ्यांना. काय माहिती तुम्हाला? हा मी एक शेतकरी साधा मुलगा आहे मित्रांनो. सर तुम्ही अशी व्हिडिओ टाकीत असता तुम्हाला लाज वाटत नाही का? हा अरे सगळे जाती धर्मांना धरून नाहीत आम्ही, अशी तुमच्या भिकारसारखी नाहीत माजर चोकांनो. तुम्हाला थोडी अक्कल पाहिजे की आम्ही का बोलतो. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नव्हतं केलं, ते राजे होते. अरे औरंगजेब सुद्धा झुकला मराठ्यांच्या पुढं, औरंगजेब बादशाह. अरे आम्ही काय माहिती व्हिडिओ का टाकता, तुम्हाला लाज वाटत नाही थोडीफार? कोण आहेस तुम्ही, कुठला आहेस तू सांग, तू व्हिडिओ टाकणारा ये माझ्या पुढे, तुला गांडी दम असं तर. मराठे आम्ही मराठीची माणसं आहेत, मराठीचा वाघ आहे मी, मनगटात सळसळतं रक्त आहे मित्रांनो. तर तुम्ही कडकडून होत असं तर एक कमेंट टाका तुम्ही, एक मराठा लाख मराठा लाख मराठा. Thank you.